भरमसाठ कॉलन्या, सोसायट्या आणि गावठाण भागाने वेढलेला प्रभाग क्रमांक बत्तीसवर महापालिकेच्या पहिल्या निवडणुकीपासून म्हणजे एकोणीसशे शहाऐंशीपासून ढोरे व शितोळे या दोन घराण्यांचं आलटून पालटून कायम वर्चस्व राहत आलंय. दोन हजार सतरामध्ये झालेल्या महापालिका निवडणुकीत अनुसूचित जाती प्रवर्गातून संतोष कांबळे, ओबीसी महिला गटातून शारदा सोनवणे, सर्वसाधारण जागेतून हर्षल ढोरे तर सर्वसाधारण महिला प्रवर्गातून माई ढोरे असं भाजपचं अख्खं पॅनल निवडून आलं होतं. यंदाच्या आरक्षणामध्ये फक्त अनुसूचित जाती व ओबीसी प्रवर्गात फक्त उलटा बदल झाला आहे. स्थानिक भूमिपुत्रांची पकड असलेला हा प्रभाग आहे. या प्रभागाचे माई ढोरे व नानासाहेब शितोळे हे दोन महापौर तर प्रशांत शितोळे व अतुल शितोळे हे दोन स्थायी समिती अध्यक्ष झाल्याचा इतिहास आहे. ताकदीची व सर्वोच्च पदे एकाच प्रभागात मिळाल्याची ही पालिका राजकारणाच्या इतिहासातील दुर्मिळ घटना म्हणावी लागेल. याचबरोबर महापौर पदाच्या अगोदर माई ढोरे यांनी उपमहापौर व स्थायी समिती अध्यक्षपद देखील भूषवले आहे. यावेळी भाजपतर्फे अनुसूचित जाती प्रवर्गातून तेजस्वी ढोरे, तृप्ती कांबळे, सारिका मंडलकर तर सर्वसाधारण गटातून हर्षल ढोरे, संतोष ढोरे, ओबीसी प्रवर्गातून जवाहर ढोरे, दिलीप तनपुरे आणि सर्वसाधारण महिला गटातून माई ढोरे यांनी पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटातर्फे अनुसूचित जाती प्रवर्गासाठी अश्विनी लोखंडे तर सर्वसाधारणमधून अतुल शितोळे, प्रशांत शितोळे, उज्ज्वला ढोरे, ओबीसी गटातून सुषमा तनपुरे, महेश भागवत, ओंकार भागवत, निलिमा भागवत यांनी पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे. शिवसेनेने मागील वेळी या प्रभागातून दखलपात्र मते घेतली होती तर काँग्रेसने या प्रभागातील चारपैकी तीन जागा लढवून सर्वात कमी मते मिळवली होती. राष्ट्रवादीचे प्रशांत शितोळे व अतुल शितोळे दोघेही निवडणूक रिंगणात असल्यानं मागील निवडणुकीत मतविभागणी होऊन भाजपचे हर्षल ढोरे विजयी झाले होते. तसंच माई ढोरे, शारदा सोनवणे व संतोष कांबळे यांनी तर मागील निवडणुकीत विरोधकांना कच्चं खाल्लं होतं. मतदान आकडेवारीवरून हे सिद्ध झालं होतं. एकूणच व्यक्ती व त्याचा असलेला प्रभाव हेच या प्रभागाचं विजयी होण्याचं गणित असून महापालिकेच्या या आठव्या निवडणुकीत असंच घडण्याची शक्यता आहे का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला जरूर कळवा. अजून काही घडामोडी येथे घडणार आहेत, आपण लक्ष ठेवून राहूया.